श्रीराम सीतेचं प्रेम ही एक त्याग, श्रद्धा, वेदना आणि निष्ठा यांनी विणलेली गाथा आहे. स्वयंवरातील पहिल्या भेटीतून ते धरणी मातेत विलीन होईपर्यंत त्यांचं प्रेम प्रत्येक परीक्षेत उभं राहिलं. आजही ते आदर्श दाम्पत्य म्हणून पूजले जातात. ते एकमेकांसाठी जगले आणि एकमेकांसाठीच विरह सहन केला आणि अखेर अमर आदर्श बनले. तर आज चला ऐकूया मर्यादा पुरुषोत्तम राम आणि पवित्रता मूर्ती सीता यांची ही अनोखी प्रेम कहाणी. जनकनंदिनी सीतेचं स्वयंवर भरलं होतं. शिवधनुष्य उचलणं ही अट होती. अनेक राजकुमार आले, पण कुणालाही धनुष्य हलवता आलं नाही. तेव्हा ऋषी विश्वामित्रांच्या आज्ञेने श्रीराम पुढे सरसावले. श्रीरामांनी सहजपणे धनुष्य उचललं आणि तोडून टाकलं. संपूर्ण सभा जय श्रीराम जय श्रीराम या गगनभेदी घोषाने दुमदुमली. राजा जनकाने आनंदाने घोषणा केली की आजपासून सीता ही श्रीरामांची पत्नी आहे. श्रीराम आणि सीतेच्या लग्नाचा भव्य सोहळा पार पडला. त्या क्षणी सीतेच्या डोळ्यात फक्त समाधान होतं, तिला योग्य पती मिळाल्याचं. विवाहानंतर श्रीराम आणि सीता अयोध्येला आले. राजा दशरथ, माता कौसल्या आणि संपूर्ण अयोध्या आनंदाने न्हावून निघाली. सीतेने राजघराण्याचा सन्मान राखत सासरी प्रेम, सन्मान आणि विनम्रतेने वावर सुरू केला. श्रीराम ही तिच्यावर अत्यंत प्रेम करीत. परंतु माता कैकेयीने राजा दशरथांकडे मागितलेल्या दोन वचनांमुळे श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास मिळाला. श्रीराम सीतेला म्हणाले, तू राजवाड्यात राहा, हे कष्ट तुला सहन होणार नाहीत. परंतु सीतेने ठामपणे उत्तर दिलं, जिथे पती तिथेच पत्नीचं स्थान असतं. तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. अशा प्रकारे श्रीराम, सीता आणि लक्ष्मण हे तिघेही वनवासाला निघाले. वनात त्यांनी शांत आणि साधं जीवन जगायला सुरुवात केली. तेव्हा शूर्पणखेनं रावणाला श्रीरामांविरोधात भडकावलं आणि एक दिवस श्रीराम आणि सीता वनात बसले असताना तिथे सोनेरी मृगाच्या बहाण्याने राम आणि लक्ष्मण यांना सीतामातेपासून दूर नेलं. लगेचच रावणाने संन्याशाचे रूप घेऊन सीतेची फसवणूक केली आणि तिचं अपहरण करून तिला लंकेत नेलं. राम व्याकुळ झाले. त्यांना हनुमान, सुग्रीव आणि वानरसेना भेटली. हनुमानाने समुद्र ओलांडून लंकेत प्रवेश केला. अशोक वाटिकेत त्याने सीतेला पाहिलं. तिथे रामांची अंगठी त्यांना देऊन त्याने खूण पटवून दिली आणि सीतामातेला संदेश दिला, माते, प्रभू लवकरच तुम्हाला इथून घेऊन जातील. सीतेच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले.
श्रीरामांनी समुद्रावर सेतू बांधण्याचा निर्णय घेतला. वानरसेना आणि नल-नील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी रामसेतू उभारला. प्रत्येक दगडावर रामनाम लिहिलं की तो पाण्यावर तरू लागे. संपूर्ण सेनेने समुद्र ओलांडून लंकेकडे कूच केली. श्रद्धेचा आणि पराक्रमाचा प्रतीक हा सेतू आजही रामसेतू म्हणून प्रसिद्ध आहे. लंकेमध्ये तीव्र युद्ध सुरू झालं. मेघनाद आणि रावणाची सेना प्रचंड होती, पण राम, लक्ष्मण आणि वानरवीरांनी अद्भुत पराक्रम केला. एका रात्री मेघनादाने शक्तिबाणाने लक्ष्मणांना बेशुद्ध केलं. हनुमानांना सांगितलं गेलं की द्रोणागिरी पर्वतावरची संजीवनी ही औषधी म्हणून आणावी लागेल. हनुमान पर्वतावर पोहोचले, परंतु औषधी त्यांना ओळखता आली नाही, म्हणून त्यांनी पूर्ण द्रोणागिरी पर्वतच उचलून आणला. औषध लावल्यावर लक्ष्मणांचे प्राण परत आले. श्रीरामांचे डोळे अश्रूंनी भरले. त्यांनी हनुमानांना म्हटले, हनुमान, तू केवळ भक्त नाहीस, तर माझा आत्मबंधू आहेस. श्रीराम आणि रावण यांच्यात घनघोर युद्ध झाले, परंतु शेवटी वाईटाचाच अंत झाला. श्रीरामाने रावणाचा वध केला आणि सीतामातेची सुटका केली. पण जगाच्या शंकेमुळे माता सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली. माता सीता अग्निकुंडात उतरली आणि अग्निदेवाने तिला अक्षत बाहेर काढले. श्रीरामांनी तिचं पावित्र्य सर्वांसमोर मान्य केलं. श्रीराम आणि माता सीता अयोध्येत परतले. सगळीकडे आनंदी आनंद होता. श्रीरामांचा भव्य राज्याभिषेक झाला आणि रामराज्य आले. रामराज्यात कुठेही अन्याय नव्हता, रोगराई नव्हती. सर्वत्र होतं ते फक्त आणि फक्त सुख आणि समाधान. प्रजा म्हणत असे, रामराज्य म्हणजे धर्तीवरील स्वर्गच जणू. काळ पुढे सरला, परंतु एक दिवशी श्रीरामांना कळलं की काही लोक अजूनही माता सीतेच्या पावित्र्यावर संशय घेत आहेत. राजधर्मासाठी त्यांनी मनावर दगड ठेवून माता सीतेला वनात पाठवलं, परंतु तेव्हा ती गर्भवती होती. माता सीता वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात राहू लागली. तिथे लव आणि कुश या जुळ्या पुत्रांना त्यांनी जन्म दिला आणि त्यानंतर माता सीता ही मातृत्वाच्या जबाबदारीत रममाण झाली. परंतु अंतःकरणात श्रीरामांसाठीचं प्रेम आणि झुरळण हे कायम होतं.
काही वर्षांनी लव आणि कुश यांनी रामकथा गात राज्यसभेत प्रवेश केला. रामांना कळलं की हे त्यांचेच पुत्र आहेत. श्रीरामांनी ऋषी वाल्मिकींना विनंती केली, माझ्या सीतेला परत आणा, मी तिला पुन्हा सन्मानाने घेऊन जाईन. सीता सभेत आली. ती शांत, तेजस्वी, परंतु थकलेली होती. ती म्हणाली, मी आयुष्यभर श्रीरामांशिवाय कुणाचाही विचार केला नाही. आता माझी शुद्धता ही धरणीमाताच सिद्ध करो. क्षणात पृथ्वी फाटली. धरणीमाता सुवर्ण सिंहासनासह प्रकटली. सीता त्यावर बसली आणि धरणीच्या गर्भात विलीन झाली. राम स्तब्ध उभे राहिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्यांना समजलं, माता सीता आता पृथ्वीच्या कुशीत चिरशांतीला गेली आहे. श्रीराम सीतेचं प्रेम हे भक्ती, त्याग आणि मर्यादेची परमकथा आहे. स्वयंवरातली पहिली भेट, विवाह, वनवास, रामसेतूचा पराक्रम, संजीवनीचा प्रसंग, लंकेतून सुटका, अग्निपरीक्षा आणि धरणीमातेच्या कुशीतला शेवट, या प्रत्येक टप्प्यात प्रेमाचं, धर्माचं आणि त्यागाचं अद्वितीय संतुलन दिसतं. त्यांचं प्रेम राजधर्म, समाजधर्म यांच्यामध्ये सतत परीक्षा देत राहिलं. पण माता सीता अखेरपर्यंत श्रीरामांसाठी जगली आणि धरणीमातेच्या कुशीत विसावली. या प्रकारे रामसीतेचं प्रेम त्याग, वेदना आणि दिव्यता यांचं प्रतीक बनलं. रामराज्याचं युग सुरू राहिलं, परंतु रामांच्या अंतःकरणात सीतेची जागा कुणीही घेऊ शकलं नाही.